नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये बराचसा प्रश्न येतो की कांद्याच्या जो पाथीचा पोगर झाला किंवा पाथीचा दांडा आहे, रस आहे, हा खाली उतरत नाही. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता काही कांद्याची पात आहे, पोगर चांगला आहे, दांडा हिरवागार आहे, पण पाथी सुद्धा हिरवागार आहे, पण याचा रस कधी उतरणार? तर बऱ्याचशा शेतकरी बांधवांच्या ह्याच आडी अडचण असतात. याचा एकच पर्याय करणं आहे की जवळजवळ आपला तीन सव्वा तीन महिने झाल्यानंतर जे कांदा जो प्लॉट असेल तर निश्चितच तुम्ही या ठिकाणी बघू शकता की ह्या कांद्याच्या प्लॉटवरती याच्या ठिकाणी बॅरल फिरवलं गेलेलं आहे, म्हणजे टिपाड फिरवलं गेलं आहे. या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये प्रत्येक याच्यावरती टिपाड फिरवलं गेलेलं आहे साऱ्यावरती. ह्या पाथी ज्या आहेत या आपल्याला थोडक्यात मोडायच्या आहेत. ह्यावेळेस कांदा असेल त्यावेळेस तुम्ही बॅरल असेल किंवा टिपाड असेल ते फिरवल्यानंतर असा मोडणार आहे. तर हा मोडल्यानंतर ना पाथीतला जो रस असेल, पाथीतला जो मिळणारा जो रस आहे हा सगळा खाली जाईल, स्टोरेजला जाईल आणि याचा चांगल्या पद्धतीने साईजमध्ये याचा आपल्याला रिझल्ट मिळणार आहे. तर निश्चितच जो का कांदा पाथीचा जो रस आहे हा आपल्याला उतरवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला सगळ्यात सोपा आणि जुना पारंपरिक आपण म्हणू शकतो तो एक पारंपरिक पद्धतीमध्ये आपण ज्याला रस उतरवण्यासाठी जो प्रयोग करत होतो, निश्चितच या ठिकाणी बॅरलच्या माध्यमातून, बॅरल असेल किंवा आपला जो टीप म्हणतोय जो जड असेल तो पूर्णपणे आपल्या कांद्याच्या पाथीवरती आपल्याला पसरवायचा आहे की जेणेकरून पाथी मोडली जाईल आणि येणार पाथीचा रस हा पूर्णपणे कांद्यामध्ये उतरला जाईल. तर निश्चित हा पद्धत आहे ते आपल्या सर्व शेतकरी बांधवांनी त्याचा वापर करायचा आहे, म्हणजे त्याचा फायदा सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने होणार आहे. किंवा निश्चितच चांगल्या पद्धतीमध्ये अजूनही तुम्हाला जर अडचण वाटत असेल तर झिरो झिरो पन्नास या ठिकाणी दहा ग्राम प्रति लिटर आणि या ठिकाणी इथरेल दहा एम एल एक एम एल प्रति लिटर याप्रमाणे तुम्ही पंपाला स्प्रे करू शकता. त्याने सुद्धा बऱ्याचशा पाथीतला रस असेल साठवणुकीला याचा मदत सुद्धा होणार आहे आणि फुगवणूक सुद्धा मदत होणार आहे. ते ॲप्लिकेशन आपण या ठिकाणी करू शकता. निश्चितच ही माहिती आवडली असेल अशी अपेक्षा करतो. आवडली असेल त्यांच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.